राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
Sachin वाझेंनी अ, माध्यमाला प्रतिक्रिया दिली. सचिन वाझेंचं असं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीसांना मी एक पत्र लिहिलंय, त्या पत्रामध्ये अनिल देशमुख हे पीए कडून पैसे घेत होते आणि ज्या- ज्याच्यामध्ये जयंत पाटलांना सुद्धा पैसे.
कोणाविषयी बोललात आपण?
सचिन वाझे
कोण आहेत ते?
ज्यांनी.
कोण आहेत ते?
अँटिलिया प्रकरणातले आरोपी आहेत.
आरोपी म्हणजे त्यांनी काय? अच्छा, आरोपी कुठे आहेत ते सध्या? कुठे वृद्धाश्रमात आहेत का साबरमती आश्रमात आहेत की वर्ध्याच्या पवनार आश्रमात तपस्या करतायत? म्हणजे कोण आहेत ते? कोण आहेत ते? भारतीय जनता पक्ष निवडणुकीत उतरतोय आणि पराभवाच्या भीतीनं विरोधकांवर हल्ले करण्यासाठी अशा जर संत महात्म्यांचा वापर भाजपा करणार असेल तर ही निवडणूक न लढताच त्यांनी हा पराभव मान्य केला. ज्या अँटिलिया प्रकरणात बॉम्ब ठेवले गेले तिथे, त्यानंतर एका निरपराध व्यक्तीचा खून केला गेला. महाराष्ट्राला नव्हे देशाला हादरवणाऱ्या या प्रकरणातले दोन मुख्य आरोप पोलीस खात्यातले आणि त्यातले त्यातला एक मुख्य आरोपी जे मुंबईचे पोलीस आयुक्त होते, त्यांना क्लीन चिट दिली भाजप. आणि उरलेले दोन आरोपी तुरुंगात होते, ते आता सध्या सुटलेत आणि मिंधे गटामध्ये आहेत. ते आता मिंधे गटामध्ये आहे, त्यांच्यासाठी काम करतात. कदाचित ते निवडणुका लढतील अंधेरीतून. आणि दुसरे जे महात्मा आहेत हे अशा प्रकारे पत्रव्यवहार करून म्हणजे अनिल देशमुखांनी एक माहिती समोर आणली, त्यानंतर.